नमस्कार, महसूल शाहीमध्ये आपलं स्वागत. आज आपण एका अगदी जिव्हाळ्याचा विषयावर बोलणार आहोत. विचार करा, रमेश आणि सुरेश दोन भाऊ.
हं.
जमिनीच्या वाटणीचा वाद होता त्यांचा. तो R T S म्हणजे हक लोकसेवा हक्क कायद्यातून सामोपचाराने मिटला, छानपैकी समजपत्र पण झालं.
अच्छा.
पण खरी गंमत पुढे झाली. तलाठ्याकडे गेले फेरफार नोंदीसाठी आणि गाडी अडकली. अनेकांना येतो हा अनुभव, नाही का?
हो, अगदी. हे नेहमीच आहे.
तर आजचा आपला कळीचा प्रश्न हाच आहे की R T S प्रकरण निकाली निघाल्यावर फक्त त्या समजपत्राच्या आधारावर तलाठी फेरफार नोंद करू शकतो का? याच प्रश्नावर आणि त्याच्या कायदेशीर बाजूंवर चर्चा करण्यासाठी आज आपल्यासोबत एक जाणकार तज्ज्ञ आहेत.
नमस्कार.
चला तर मग सुरू करूया. आणि हो, अशीच महत्त्वाची माहिती मिळत राहावी यासाठी महसूल शाही यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर आपण अगदी मुळापासून सुरुवात करूया. हे R T S प्रकरण म्हणजे नेमकं काय आहे आणि जमीन महसुलाच्या कामांशी याचा संबंध काय येतो?
नक्कीच. हे बघा, R T S म्हणजे महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधरा.
हं.
सोप्या भाषेत सांगायचं तर सरकारी सेवा म्हणजे समजा जमीन मोजणी आहे किंवा तुम्ही म्हणालात तशी फेरफार नोंद, या सेवा नागरिकांना ठराविक वेळेत मिळाव्यात यासाठी हा कायदा आहे.
हां.
आणि जेव्हा R T S अंतर्गत एखादं प्रकरण, जसं तुम्ही रमेश सुरेशचं उदाहरण दिलं, तेव्हा ते निकाली निघाल्यावर संबंधित अधिकाऱ्याकडून एक जनशिक लेखी आदेश मिळतो.
हां. हां हां.
हा आदेश खूप महत्वाचा असतो.
अच्छा, म्हणजे R T एसमधून एक ऑफिशियल आदेश येतो.
हं.
मग हे समजपत्र काय भानगड आहे? ते थेट फेरफार नोंदीसाठी का नाही चालत? इथेच खूप जण गोंधळतात.
बरोबर आहे तुमचा मुद्दा. समजपत्र म्हणजे काय, तर दोन किंवा अधिक माणसांनी आपापसात काहीतरी ठरवलं, समजा जमिनीची वाटणी, आणि ते लेखी स्वरूपात मांडलं.
हं. हो.
अनेकदा ते नोटरी केलेलं असतं, पण नोंदणीकृत नसतं, म्हणजे रजिस्टर्ड नसतं.
आणि इथेच कायद्याचा मुद्दा येतो.
अच्छा, आपला महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्ट आहे ना, त्याचं कलम एकशे अठ्ठेचाळीस ते एकशे पन्नास काय सांगतं की जमिनीच्या हक्कात बदल नोंदवायचा असेल, फेरफार करायचा असेल, तर एकतर नोंदणीकृत दस्त लागतो, जसं खरेदी खत, वाटपपत्र.
हो. रजिस्टर केलेला.
अगदी. किंवा मग लागतो कोर्टाचा किंवा सक्षम अधिकाऱ्याचा कायदेशीर आदेश. फक्त नोटरी केलेलं समजपत्र जे नोंदणीकृत नाहीये, ते कायद्याच्या दृष्टीनं मालकी हक्क बदलायला किंवा फेरफार करायला पुरेसं नाहीये.
म्हणजे?
कळीचा मुद्दा नोंदणी किंवा अधिकृत आदेश हा आहे. केवळ आपसात ठरवून नोटरी करून भागत नाही.
यामुळेच रमेश सुरेश सुरुवातीला अडकले असणार.
बरोबर.
मग अशी कोणती परिस्थिती आहे जिथे तलाठी या समजपत्राचा काहीतरी उपयोग करू शकतो की अजिबातच नाही?
नाही, आहे एक शक्यता, पण त्यात एक पण आहे. समजा आर टी एस प्रकरण चालू आहे तहसीलदारांसमोर किंवा सक्षम अधिकाऱ्यासमोर आणि तिथे पक्षकारांनी हे आपलं समजपत्र सादर केलं आणि त्या अधिकाऱ्यानं दोन्ही बाजू ऐकल्या, ते समजपत्र पाहिलं आणि त्याच्या आधारावर एक स्पष्ट लेखी आदेश काढला.
हं. अच्छा, म्हणजे आदेशात त्याचा उल्लेख करून. हो, तर त्या आदेशाच्या आधारावर तलाठी फेरफार नोंद करू शकतो. म्हणजे आदेशात समजपत्राचा संदर्भ असू शकतो, पण कोणी फक्त ते समजपत्र घेऊन गेलं तलाठ्याकडे तर नाही होणार, कारण तलाठ्याला हवाय तो अधिकृत आदेश, समजपत्र नाही.
तर नाही होणार.
कायदेशीरदृष्ट्या आदेश महत्वाचा आहे. समजपत्र फक्त एक पूरक गोष्ट ठरू शकते, पण आदेशाच्या उपस्थितीत.
हे एकदम स्पष्ट झालं आता. म्हणजे अंतिम अधिकार आदेशालाच आहे. श्रोत्यांनो, तुम्हाला कधी असा अनुभव आलाय का, जमिनीच्या नोंदीमध्ये किंवा व्यवहारात समजपत्रावरून काही अडचण आली आहे का? कमेंटमध्ये नक्की सांगा तुमचा अनुभव. आणि आता वेळ आहे एका मिनी क्विजची. विचार करा आणि सांगा, फक्त नोटरी केलेलं समजपत्र फेरफार नोंदीसाठी कायदेशीरदृष्ट्या पुरेसं आहे का? काय वाटतं तुम्हाला? खाली कमेंट करून नक्की सांगा. बरं, हे सगळं ऐकल्यावर एक प्रश्न मनात येतो की मग सामान्य माणसाने काय काळजी घ्यावी, म्हणजे जमिनीच्या व्यवहारात किंवा नोंदी करताना काय लक्षात ठेवावं? काही टिप्स मिळतील का?
जे काही ठरलंय, जे तुम्ही समजपत्रात लिहिलंय, त्याला कायदेशीर स्वरूप द्या.
म्हणजे नेमकं काय करायचं?
म्हणजे त्या समजपत्रातल्या अटींप्रमाणे योग्य तो नोंदणीकृत दस्त तयार करा. वाटणी असेल तर नोंदणीकृत वाटपपत्र, बक्षीस असेल तर बक्षीसपत्र, विक्री असेल तर विक्रीखत.
आणि ते रजिस्टर करायचं.
बरोबर. सब रजिस्ट्रार ऑफिसमध्ये जाऊन रीतसर नोंदणी करा, कारण नोंदणी नसेल ना तर भविष्यात कोणीही त्याला आव्हान देऊ शकतो, तुमच्या मालकी हक्कावर प्रश्न येऊ शकतो.
अगदी बरोबर. नोंदणी असेल तर त्याला कायदेशीर वजन येतं. दुसरी टिप काय असेल?
दुसरी टीप आहे, कोणतीही सरकारी प्रक्रिया असेल, विशेषतः आर टी एस सारखी प्रकरणं असतील, तर नेहमी अंतिम निर्णयाचा लेखी आदेश मिळवा.
हं, लेखी आदेश.
हो, प्रकरण सामोपचाराने मिटलं, अधिकाऱ्यांनी काही सांगितलं तरी ते लेखी स्वरूपात मागा. तोंडी आश्वासनावर किंवा फक्त समजपत्रावर अवलंबून राहू नका.
नाहीतर परत अडचण येऊ शकते.
अगदी, जसं रमेश सुरेशच्या बाबतीत कदाचित झालं असेल. लेखी आदेश असता तर तलाठ्याला नोंद करणं भाग पडलं असतं. आदेश नाही तर तलाठी नकार देऊ शकतो, मग परत सगळी प्रक्रिया, खूप त्रास होतो.
या दोन्ही टिप्स खूप महत्वाच्या आहेत, म्हणजे नोंदणीकृत दस्ता आणि लेखी आदेश.
हो.
आता आपण समारोपाकडे आलो आहोत. श्रोत्यांना काही प्रश्न असतील, महसूल किंवा जमिनीच्या बाबतीत काही अडचणी असतील, तर त्यांनी काय करावं?
हो ना, तुमचे प्रश्न तुम्ही खाली कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की विचारा. पुढच्या आठवड्यात आपण अशाच एका प्रश्नोत्तर सत्रात त्यावर तज्ज्ञांकडून मार्गदर्शन मिळवायचा प्रयत्न करू.
आणि एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवावी, योग्य माहिती, अचूक कागदपत्र आणि गरज पडल्यास तज्ज्ञांचा सल्ला घेतला ना, तर जमिनीशी संबंधित कोणतीही कायदेशीर प्रक्रिया किंवा अडचण आपण यशस्वीपणे हाताळू शकतो.
हं.
त्यामुळे घाबरून जायची किंवा गोंधळून जायची अजिबात गरज नाही. अगदी खरं आहे. योग्य माहिती मिळाली की निम्मा प्रश्न तिथेच सुटतो. तर अशाच माहितीपूर्ण चर्चा आणि कायदेशीर बारकावे समजून घेण्यासाठी महसूल शाही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
नक्कीच.
भेटूया पुढच्या वेळी एका नवीन विषयासह. धन्यवाद.
धन्यवाद.